आत्म्याला आत्म्यापासून दूर नेण्याचं काम करत असतो. 27 वर्षांची विवाह आयुष्याची ही दोरी आज खंड पावलेली आपण या मंदिर आणि परिश्रम हेच कर्तव्य असं आपलं 27 वर्षाचं आयुष्य या धोंडे परिवारामध्ये वैशालीताई यांनी व्यतीत केलेलं आहे. मध्ये शिवासनीचं भावना आपण मनात ठेवून सर्वजण या ठिकाणी महाराष्ट्रातून जमलेलो आहोत. दोन मुली आणि एक मुलगा सुविध्य असलेल्या वैशालीताई चिरंजीव स्टेजवर थांबलेले आहेत, त्यामुळं इतर व्यक्ती कोणी वर येऊ नका. या ठिकाणी लळा लाभलेला आहे. या सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती नोंदवलेली आहे.